ओ, यावेळेसचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा डॉट चेंडू पाहायला मिळेल. चौदा धावा धावफलकावरती एका विकेटच्या मोबदल्यामध्ये आहेत. बावीस चेंडू आणि अजूनही जिंकण्यासाठी सत्तावन्न धावा बनवायच्या. त्यावेळेस मात्र Rupesh Gujar power play king stand and deliver करत चेंडू डीप कव्हर मध्ये पोहोचेल सीमा पार चौकार.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
यावेळेस मात्र आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये निश्चितच कुठल्याही प्रकारची घटना या चेंडूवरती घडणार नाही. एक गडी बाद अठरा धावा.
यावेळेचा चेंडू मैदानामध्ये मिड विकेट मध्ये खेळून काढलाय. सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा या चेंडूवरती येत आहेत. एका विकेटच्या मोबदल्यामध्ये मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय सत्तावीस धावा ज्या स्कोर कार्डवरती आहेत. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं अमितचं. अजूनही सुंदर फटका पुन्हा एकदा, यावेळेस देखील गॅप शोधलाय. दो फील्डर के बीच में से मिली दरार, उसी में से ढूंढ लिया रन चार, फोर रन.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
मैदानाच्या आतमध्ये शेवटचे अठरा चेंडू जिंकण्यासाठी अजूनही चाळीस धावांची गरज. बारा चेंडूवरती बनवले गेले ते एकतीस धावा. गोलंदाज आशिष. यावेळेस आखूड टप्प्याचा बॉल मैदानामध्ये मनेश गुजरच्या बॅटमधून चेंडू फाईन लेग मध्ये. ओ यावेळेस चेंडू फाईन लेग मध्ये सीमा पार, चार धावांसाठी चौकार. पस्तीस धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Reverse reverse switch hit Manesh Gujar, branded stroke, चेंडू पॉइंट मध्ये सीमा पार, चौकार.
Thank you D J. दोन्ही खेळाडू आता मात्र आक्रमकता धारण केली. यावेळेस येथे पुन्हा एकदा Manesh Gujar set on fire. Big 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 sixer. Thank you D J. एक गडी बाद पंचेचाळीस धाव धावफलकावरती आहेत. प्रत्येक खेळाडूची खासियत असते, प्रत्येक खेळाडूचं वैशिष्ट्य असतं. त्याच प्रकारचं वैशिष्ट्य जर आपण मनेश गुजर या खेळाडूचं मित्रांनो पाहिलं तर आगळे वेगळे फटके खेळण्यामध्ये माहीर आहेत. सातत्यानं शफल होऊन ऑन लेग ऑन साईडला फाईन लेगला मोठे फटके खेळत असतात. सरळ बॅटनं कमी धावा परंतु across the bat cross batted अधिकच्या धावा बनवण्याचा प्रयत्न सातत्यानं मनीष करतात. पुन्हा एकदा इथे रिव्हर्स विकेट. ताकद, नजाकत, कल्पकता तीनही गोष्टींचा होतोय संगम आणि तदनंतर मिळतोय चौकार. Thank you. एक गडी बाद एकोणपन्नास धावा स्कोर कार्डवरती आहेत. आशिष कांबळेवरती हल्ला चढवलाय. पहिल्या दोन चेंडूवरती दोन चौकार, तदनंतर एक षटकार आणि पुन्हा एकदा चौकार, अशा अठरा धावा चार चेंडूवरती आल्यात. मनेश गुजर पिरंगुट करंडकामध्ये खऱ्या अर्थानं चमकलेला हा खेळाडू. त्यावेळेसचा चेंडू मैदानामध्ये डॉट बॉल पाहायला मिळेल. थोडीशी बातचीत रुपेश आणि मनेश यांच्यामध्ये होताना पाहायला मिळेल. दोनही गुजरबंद आहेत. दोन भावांची जोडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. तर दुसऱ्या बाजूनं आशिष कांबळे हे देखील खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं कलात्मक गोलंदाज आहेत.
मॅच विनर गोलंदाज आहेत, परंतु थोडेसे महागडे, यामुळे शफल झालेत. क्रीजचा वापर करत डीप स्क्वेअर लेग मध्ये मनीष गुजरचा आणखीन एक धूमधडाका षटकार. Thank you D J. शेवटचे बारा चेंडू जिंकण्यासाठी बनवायच्या त्या सोळा धावा. तब्बल आणि तब्बल चोवीस धावा या षटकामध्ये आल्यात. समीकरण होतं अठरा चेंडू आणि चाळीस. आता समीकरण येऊन पोहोचलंय बारा चेंडू आणि केवळ सोळा धावांची गरज. काय जबरदस्त फलंदाजी मनीष गुजर करतात. पहिल्या डावामध्ये आपण पाहिलं रवींद्र उर्फ दादू माझेरे यांच्या ओव्हरमध्ये अधिकच्या धावा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाल्या, परंतु तदनंतर अंतिम षटक देखील बरचसं महाग ठरलं. परंतु दुसऱ्या डावामध्ये मैदानाच्या आतमध्ये मनीष गुजर या खेळाडूचा खर तर बोलबाला आपण या मैदानावरती या अगोदर देखील पाहिलाय. निरे करंडकामध्ये एक दर्जेदार खेळ खऱ्या अर्थानं मुकुम संघाचा राहिला. केवळ आणि केवळ नेट रन रेटमुळे ते या स्पर्धेच्या बाहेर पडले. तीन सामने जिंकूनही ते क्वार्टर फायनल खेळू शकले नव्हते. परंतु आज या स्पर्धेचं काहीसे आगळे वेगळे समीकरण, आगळे वेगळी संकल्पना, आगळे वेगळे आखणी असलेली स्पर्धा. दरम्यान रुपेश शरीराचा वेध घेणारा चेंडू ओमकार यांचा मैदानामध्ये डॉट बॉल, निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. धावफलकावरती धावा स्थिर. शेवटचे अकरा चेंडू आणि जिंकण्यासाठी सोळा धावा मैदानाच्या आतमध्ये बनवायच्यात. पहिला चेंडू एक चांगली सुरुवात मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. धावफलकावर धावा आहेत त्या फिफ्टी फाईव्ह.